कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संपूर्ण राज्यामध्ये प्राथमिक शिक्षक जे आहेत ते आज आंदोलन करतायत आणि जिल्हाधिकारी कार्यालयांवर त्यांचा मोर्चा चालू आहे. राज्यातील शिक्षण व्यवस्था जी आहे त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे आणि हे मागच्या फक्त काही एक दोन चार पाच वर्षात नव्हे तर मागच्या पंचवीस तीस वर्षात सातत्याने शिक्षण व्यवस्थेकडं आणि आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष या देशामध्ये झालेलं आपण पाहतोय. त्याचाच परिणाम आज पाहतो की शिक्षणामध्ये आपला दर्जा महाराष्ट्राचा दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि म्हणून हे शिक्षण देण्याची ज्यांची जबाबदारी आहे ते जे शिक्षक आहेत त्यांचे त्यांना शिक्षण सोडून बाकीचे सगळे प्रकारचे कामं दिले जातात आणि म्हणून त्यांना रोज नवनवीन सरकार कोणी येतं त्यांना काही कामं सांगतं आणि शिक्षण सोडून वेगवेगळी कामं सांगितल्यामुळे विद्यार्थ्यांकडे फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष या शिक्षकांचं होत आहे. त्याचबरोबर शिक्षकांना ही आता इमर्जन्सीची सेवा नसतानाही त्यांना मुख्यालयाच्या ठिकाणी मुक्काम केला पाहिजे अशी एक जाचक अट देखील त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. अशा प्रकारे शिक्षकांचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्न वारंवार सरकार समोर मांडण्याचं काम या शिक्षक संघटनांनी केलं आणि आम्ही देखील सभागृहामध्ये ते मांडण्याचं काम केलं. मात्र सरकारने त्याच्यामध्ये कुठली दखल घेतली नाही. दुर्दैवाने या शिक्षकांना आज शाळा सोडून विद्यार्थ्यांचं नुकसान होत असतानाही इथं यावं लागलं आणि मोर्चा काढावा लागला. मला असं वाटतं की अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि म्हणून शासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावं अशी माझी मागणी आहे.
ज्या पद्धतीने आता शासन जी आर काढतंय वेगवेगळे, त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा देखील जी आर काढला होता, याबाबत नेमकं काय काय वाटतं तुम्हाला?
सध्या शिक्षण विभागामध्ये आली लहर आणि केली कहर अशा पद्धतीने ज्याच्या मनात जे येईल त्या पद्धतीचे धोरण आणले जातात. रात्री यांच्या मनात येतं आणि उद्या सकाळी त्याचा जी आर निघतो. त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे, त्याचे कोणाचं नुकसान होणार आहे, त्यांनी कोणाचा फायदा होणार आहे, याची कुठली चर्चा सरकारच्या जी आर मध्ये दिसत नाही. आणि म्हणून छोट्या शाळा बंद करण्याचं जी आर असेल किंवा वेगवेगळे काहीतरी स्कीम असतील, नवनवीन योजना असतील, या आणून शिक्षण सोडून बाकीच्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष शिक्षण विभागाचं आहे असं माझं मत आहे. असं आहे की शिक्षणाचा कायदा ज्यावेळेस आपण केला, राईट टू एज्युकेशन, याच्यामध्ये एक गोष्ट आपण स्पष्ट केली की छोट्या छोट्या गोष्टींचे जे अधिकार आहेत ते आपण शालेय व्यवस्थापन समित्यांना दिलेले आहेत. म्हणजे त्या गावातले जे शालेय व्यवस्थापन समिती, ज्याचे पालक असतील, शिक्षक असतील आणि गावातले सरपंच असतील, मान्यवर असतील, यांनी गाव पातळीवर या छोट्या छोट्या गोष्टींचे निर्णय घेतले पाहिजे असं ठरलं. त्याच्यामध्ये गणवेश आला, परंतु तरी कोणत्या हेतूने हे सगळं परत एकदा मुंबईला गेलं हे आजपर्यंत न उलगडलेलं कोडं आहे.
भारत देशामध्ये एका गुरुजीच्या मुलाने आणि गुरुजीच्या कुटुंबात असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी माझा हा सगळा आपल्या सर्व शिक्षकांच्या पाठीशी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे.
आणि म्हणून मुंबईला न्यायचं, तिथून निर्णय घ्यायचे, तिथून सामान पाठवायचं आणि बचत गटांनी शंभर रुपयामध्ये गणवेश शिवायचे, असे कुठेतरी तुगलकी निर्णय हे शिक्षण विभाग घेतं.
लोकनेते साहेब, महाराष्ट्रामध्ये तुम्ही खासदार होता तेव्हापासून तुम्ही नागपूरच्या अधिवेशनामध्ये आमच्या सर्व संघटनांना बोटाला धरून घेऊन गेला होता.
आणि म्हणूनच मी बोललो की ज्याच्या मनात येईल तसं काम शिक्षण विभागात चाललंय.
ऐका जरा, महाराष्ट्राच्या अधिवेशन, नागपूरचं अधिवेशन चालू असताना बोलावून घेऊन येणाऱ्या त्यावेळेस हजार दहा वीस वीस आपल्याला पाहिजे.
परंतु मला आपल्या निमित्ताने एक सांगायचंय, यांनी नुकसान या शिक्षकांचं पण होत नाहीये किंवा यांनी नुकसान त्या शाळांचं पण होत नाहीये किंवा सरकारचं होत नाहीये, शालेय शिक्षण विभागाचं होत नाही, यांनी नुकसान या देशातल्या भावी पिढीचं होतंय.
खासदार साहेब, तुम्ही स्वतः ते साहेबांकडे घेऊन गेला होता.
एक भावी पिढी बर्बाद करण्याचं काम, एक फार मोठं काम शिक्षण विभाग करतंय.
आपल्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना एकावन्न शाळा बंद आहेत.
की कपड्यांच्या बाबतीत मी टिप्पणी करणार नाही, तो स्कर्ट असो नाही तर कोणत्याही प्रकारचे कपडे एखादी मुलगी घालून आपल्या समोर आली तरी तिचा सन्मान करणं, तिची इज्जत करणं, मला असं वाटतं की ही आपली जबाबदारी आहे.
येथे एकशे एकावन्न शाळाचं त्या ठिकाणी असणारे आयुक्त, त्या ठिकाणी असणारे सचिव,
शालेय शिक्षणामध्ये या सगळ्या गोष्टी, महिलांचा सन्मान कसा करायचा, अहो हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, हे शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, अहिल्याबाई होळकरांचं राज्य आहे, सावित्रीबाई फुलेंचं राज्य आहे, ते झाशीच्या राणीचं राज्य आहे.
शिक्षण संचालक सर्वांनी खाली बसा. सगळे खाली बसा.
या राज्यामध्ये एखाद्या महिलेकडे वाकड्या नजरेने पाहणं हे संस्कारच कसे आले हा खऱ्या अर्थाने माझ्या समोर प्रश्न आहे. आणि मग बदलापूर सारख्या घटना जेव्हा घडतात तेव्हा मी त्याच्याकडे राजकारणाच्या पलीकडे बघत असतो. राजकारण एका बाजूला आणि अशा गोष्टी एका बाजूला. आणि म्हणून एखाद्या मुलीने कोणत्या प्रकारचे कपडे घातले पाहिजे किंवा तिला कोणत्या प्रकारचे कपडे असले पाहिजे, मला असं वाटतं की हे महत्वाचं नाहीये. तर त्या मुलांच्या मनामध्ये ते संस्कार तयार करणं की परस्त्रीकडे कोणत्या नजरेने पाहायचं, हे संस्कार मला असं वाटतं की देणं आता गरजेचं आहे.
दादा, हे सगळ्या निर्णय तुम्ही म्हणता, हे कुणी येत आहे, कुठचाही निर्णय घेत आहे, याला शिक्षण मंत्र्यांचा निर्णय अभाव कुठं वाटतो का?
हे बघा, प्रत्येक गोष्टीला आपण शिक्षण मंत्र्यांना दोष नाही देऊ शकत, कारण मंत्री तर दर दोन चार वर्षाला बदलतात. परंतु मागच्या पंचवीस वर्षात मी तुम्हाला सांगतो की अशाच पद्धतीचे चुकीचे निर्णय शिक्षण विभागात झालेले आहेत. म्हणून मी कोणत्या एका पक्षाला दोष देत नाही, कोणत्या एका मंत्र्याला दोष देत नाही, मी या व्यवस्थेला दोष देतो ज्या व्यवस्थेने हा शिक्षण विभाग आज चालतो आहे. सगळ्यात जास्त भ्रष्ट विभाग जर कोणता असेल तर हा शिक्षण विभाग आहे आणि त्याला दोष हा सरकारचा नसून त्याला दोष हा आपला आहे की आपण त्या शिक्षण अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देतो आणि ते भ्रष्टाचारी होत चाललेले आहेत. मला असं वाटतं की याला दुरुस्त करणं आता काळाची गरज आहे.
तर आज
नाही, अशी भेट घेतल्याचं मी बातमी पाहिली, परंतु अद्यापर्यंत मी असं कुठं माहिती किंवा तसा दुजोरा त्यांनी दिल्याचं मी पाहिलेलं नाही. परंतु मी एकच सांगेल की पवार साहेब या राज्यातले ज्येष्ठ नेते आहेत. एक आदर्शस्थान त्यांना सगळ्या राज्यामध्ये, सगळ्या राजकीय नेत्यांमध्ये, सामाजिक नेत्यांमध्ये असतं आणि म्हणून त्यांची भेट घेतली म्हणून लगेच पक्षातच गेले असतील असं मला वाटत नाही.
पण जाऊ शकतात का? कारण चर्चेत
नाही, आता जो त्याचा तो प्रश्न ते ते उत्तर देतील, परंतु मला एवढंच माहिती आहे की पवार साहेब असतील किंवा कोणत्याही राजकीय पक्षाचे ज्येष्ठ नेते असतील, त्यांची भेट भेट घेण्यामध्ये कुठेही गैर नाही.
मध्ये बी आता लोणीकरांचं एंट्री होती त्याच्यावर.
नाही, आम्ही वाटच पाहतोय,
सुजय विखेंनी देखील इच्छा व्यक्त केली की संगमनेर.
आम्ही वाट पाहतो आहे की त्यांचं स्वागतच आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.